काश्मीरच्या नावाबाबत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महर्षी कश्यप यांच्या नावानं काश्मीरचे नाव ठेवले जाण्याची शक्यता आहे, कारण या भूमीला कश्यपची भूमी म्हणूनही ओळखलं जातं, असं वक्तव्य त्यांनी 2 जानेवारीला जम्मू अँड काश्मीर आणि ladakh through the ages या पुस्तकाच्या अनावरण कार्यक्रमात केलं. कदाचित त्याचं नाव काश्मीर असल्यापासून इतिहासकारांनी पुस्तकांच्या माध्यमातून काश्मीरचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुराव्याच्या आधारे इतिहास लिहावं असं शहांनी इतिहासकारांना आवाहन देखील केले. काश्मीरच्या नावाबाबत अमित शहा नेमकं काय म्हणालेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, बखर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. इतिहासकारांनी पुस्तकांच्या माध्यमातून काश्मीरचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. पुराव्यांच्या आधारेच पुस्तक लिहावं असं माझं आवाहन आहे. 150 वर्षांचा काळ असा होता जिथे इतिहास फक्त दिल्लीपुरताच मर्यादित होता. ती वेळ राज्यकर्त्यांना खुश करण्याची होती आणि आताची वेळ इतिहासाला मुक्त करण्याची आहे. मी इतिहासकारांना आवाहन करतो की त्यांनी आपला हजारो वर्षांचा इतिहास तथ्यांसह लिहावा, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. शहा म्हणाले, काश्मीरचे भारताशी अतूट नाते आहे. लडाखमध्ये मंदिरे पाडली गेली. काश्मीरमध्ये स्वातंत्र्यानंतर चुका झाल्या, नंतर त्या सुधारल्या. शंकराचार्यांच्या उल्लेखावरून आणि रेशीम मार्गावरून भारतीय संस्कृतीचा पाया काश्मीरमध्येच घातला गेला हे सिद्ध होतं. काश्मीरमध्ये सुफी, बौद्ध आणि शैल मठांची भरभराट झाली. योग्य गोष्टी देशातील जनतेसमोर ठेवल्या पाहिजेत, असंही ते म्हणाले. जम्मू काश्मीरमधील कलम 370 आणि 35Aचा उल्लेख करताना गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं होतं की या कलमांनी काश्मीरला देशाच्या इतर भागांशी जोडण्यात अडथळा आणलेला. कलम 370 हटवल्यानंतर देशाच्या इतर भागांबरोबरच काश्मीरचाही विकास सुरू झाला. कलम 370 मुळे काश्मीर खोऱ्यात अलिप्तवादाची परिस्थिती निर्माण झाली होती, ज्याचे नंतर दहशतवादात रूपांतर झाल्याचा दावाही गृहमंत्र्यांनी यावेळी केला. त्याचबरोबर ते पुढे म्हणाले, जगातील सर्व देशांचे अस्तित्व भूराजकीय आहे. ते युद्ध किंवा कराराच्या परिणामी सीमांद्वारे तयार केले जातात. भारत हा जगातील एकमेव देश आहे जो बहुसांस्कृतिक देश आहे आणि सीमा संस्कृतीने परिभाषित केला आहे. काश्मीर ते कन्याकुमारी, गांधार ते ओडिशा आणि बंगाल ते आसाम आपण आपल्या संस्कृतीने जोडलेलो आहोत. जे देशाची भौगोलिक राजकीय व्याख्या करतात ते आपल्या देशाची व्याख्या करू शकत नाहीत. भारताला समजून घेण्यासाठी आपल्या देशाला जोडणारी वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे. काश्मीर आणि लडाख कुठे होते, त्यावर कोणी राज्य केले, तिथं कोणी वास्तव्य केलं आणि कोणते करार झाले याचे विश्लेषण करणे व्यर्थ आहे. इतिहासाकडे विकृत दृष्टिकोन असलेले इतिहासकारकच हे करू शकतात. भारताची 10,000 वर्ष जुनी संस्कृतीही काश्मीरमध्येच होती. कायद्याच्या कलमांचा वापर करून कोणीही ते बाजूला ठेवू शकत नाहीत. वेगळे करण्याचे प्रयत्न केले गेले, परंतु कालांतराने ते कलम रद्द केले गेले आणि सर्व अडथळे दूर झाले, असंही शहा म्हणाले.
8000 वर्षांचा संपूर्ण इतिहास जम्मू अँड काश्मीर आणि ladakh through the ages या पुस्तकात सर्व तथ्ये तपशीलवार मांडण्यात आली आहेत. जुन्या मंदिरांच्या अवशेषांमध्ये असलेली कलाकृती काश्मीर भारताचा एक भाग असल्याचं सिद्ध करते. नेपाळ ते अफगाणिस्तान या बौद्ध प्रवासाचा काश्मीर हा देखील अविभाज्य भाग आहे. बौद्ध धर्मापासून ते पाडण्यात आलेल्या मंदिरांपर्यंत, संस्कृतच्या वापरापर्यंत, महाराजा रणजित सिंग यांच्या राजवटीपासून ते डोगरा राजवटीपर्यंत, 1947 नंतर झालेल्या चुका आणि त्या सुधारण्यापर्यंतचा 8000 वर्षांचा संपूर्ण इतिहास या पुस्तकात आहे. 2 केंद्रशासित प्रदेश बनवून काश्मीरच्या भाषांना नवसंजीवनी दिल्याबद्दल मी पंतप्रधान मोदींचे आभार मानू इच्छितो. काश्मीरमध्ये बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक भाषेला महत्त्व द्यायला हवे आणि त्याचा समावेश करण्यावर पंतप्रधान मोदींनी भर दिला. देशाचे पंतप्रधान देशाच्या भाषांबाबत किती संवेदनशील असू शकतात हे यावरून सिद्ध होतं. अशा प्रकारे अमित शहांनी नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.